नमस्कार मंडळी, एका नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आणि आज आहे शनिवार आणि मी निघालेली आहे घरी. घरी म्हणजे आत्ता जेवण करणार, त्यानंतर ट्युशन घेणार आहे, नंतर घरी जाणार आहे. रक्षाबंधन आहे सोमवारी, त्यासाठी. तर आता जेवायला बसलो आहे. टिफिन आलेला आहे आणि टिफिनमध्ये आहे भात, वरण, चपाती, परत बीन्स आहे, फरसाण आणि चकली. या जेवायला. मी आता क्लासवरून निघालेली आहे आणि निघाली आहे ST स्टँडवरती बस घेण्यासाठी. त्याच्या आधी मला राख्या घ्यायचे, सो मी राखी घेणार आणि नंतर मग स्टँडवरती जाणार.
विट्यात भरपूर पाऊस होता, त्यामुळे विनू त्याच्या फ्रेंडची गाडी घेऊन आला होता मला घेण्यासाठी.
छान दिसते. हो, बरी आहे की. आता घरी पोचलेली आहे. हा आहे सिद्धू, माझ्या चुलत आत्तीचा मुलगा आहे. सिद्धू आहे का? हाय कर, हाय कर. आणि हा आहे वेदू. इकडे हा वेदू आहे. हे दोघं पण माझ्या चुलत आत्तीची मुलं आहेत. रक्षाबंधनसाठी आलेली आहेत. हाय. सो ते थोडे शाय आहेत कॅमेराला, त्यामुळे त्यांना थोडंसं वेगळं वाटतंय. या तर घरी पोहोचलेली आहे. तर आता थोड्या वेळाने जेवण वगैरे झालं. हा आहे राजा, घरी येऊन बसलाय. तो पावसात खूप भिजलाय.
रात्री जेवण वगैरे झालं, शूट करायला मिळालं नाही कारण की घरात खूप दंगा होता. त्यानंतर मी आणि पप्पा इथे TV बघत बसलेलो आहे. भरपूर वेळ झाला होता, 1:30 टायमिंग झाले आणि आम्ही TV बघत बसलो रात्री.
The next morning.
काय आगाव, मार मार त्याच्या मम्मीला, मार मार त्याच्या मम्मीला, मार त्याच्या मम्मीला, मार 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 सिद्धू, मार मार.
मम्मीला मारायला लागलाय. पी दे मला, पी दे पहिली.
आ.
ए मम्मीला पी दे, मम्मीला पी दे.
ससा कुठे आहे? ससा, ससा कुठे आहे? ससा, ससा दिसतो कसा? कसा दिसतोय?
त्याला माहिती आहे.
तर जेवण वगैरे झालेलं आहे दुपारचं आणि आता मी, मम्मी, पप्पा जाणार आहे शेतात. त्याच्या आधी भांडी घासायचे, पटकन भांडी घासून घेते आणि तुम्हाला आमचं शेत दाखवते.
कुठली भाजी आहे ती पप्पा?
पात्री काय मोडू का? घ्या आता पावटा कशात. काय करायचं तो ऊसाच्या मग ती 10 फुटावर अंतर असते.
हां.
ऊसाचे 4 साऱ्या बसते, त्यांनी एक घालायची त्याची झाडाची. तरी पण
हे आहे आमचं शेड आणि हे सगळी झाडं लावलेली आहेत. आंबा, चिक्कू, इकडे पपईचं झाड आलेलं आहे. पपई पण आलेत त्याला.
तर हा आहे काळा पावटा, आम्ही घरी नेण्यासाठी तोडला आहे थोडाफार.
हा अजून टाइम पाहिजे याला, अजून एक 8 दिवस 15 दिवस जातील.
ते मोठं काय लावलंय ते मध्ये मध्ये? मग काय काय तर
ते मग काय
मम्मी काय लावलंय हे?
टॅमॅटो.
काय आहे <laughs> मम्मी हे काय लावलंय?
ही काय आहे ग पिंकी? ही काय ही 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 काय
मिरची.
आणि ही
काळा पावटा.
काळा आहे ते चुनूला आहे.
हो. हां, तेच.
आणि हा इकडे ऊस आहे.
खालनं साकोले मोठा ऊस आहे, इकडे जरा कट खडूक रान आहे ग.
हां, ह्या साईडचं कोणाचं आहे?
कुठला हे आपलंच आहे मग.
हा पण आपलाच आहे. आता जेवण वगैरे झालेलं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की
लाईक करा, शेअर करा.
आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत गुड नाईट.